Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या या आध्यात्मिक प्रवासात आपलं मनपूर्वक स्वागत आणि आपण पाहत आहात स्वामी अक्कलकोटी यूट्यूब वाहिनी. आज आपण अशा दोन महान मार्गांबद्दल बोलणार आहोत जे वेगवेगळे वाटत असले तरी प्रत्यक्षात एकमेकांना पूर्णत्व देतात, भक्तियोग आणि कर्मयोग. तर सुरू करूया भाग तीन. अनेक जण विचारतात, फक्त भक्ती पुरेशी आहे का? तर काही म्हणतात, फक्त कर्म करा, बाकी काही नको. पण भगवद्गीतेत श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, कर्माशिवाय भक्ती अपूर्ण आहे आणि भक्तीशिवाय कर्म कोरडा आहे. ह्या दोन्हींचा संगम झाला की जीवनात खरा आनंद, शांती आणि ईश्वर प्राप्ती घडते. भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे प्रेम, निस्वार्थ, अपेक्षारहित, अहंकाररहित प्रेम. जेव्हा आपण देवावर प्रेम करतो तेव्हा आपल्या मनात नम्रता येते, अहंकार विरघळतो आणि जीवनाकडे पाहण्याची दृष्टी बदलते. भक्ती आपल्याला आतून शुद्ध करते, मन शांत करते आणि संकटात आधार देते. पण फक्त देवाचं नाव घेऊन संसाराच्या उत्तरदायित्वांपासून पळ काढणं ही खरी भक्ती नाही. खरी भक्ती ती जी आपल्याला कर्मात अधिक प्रामाणिक, अधिक उत्तरदायी आणि अधिक संवेदनशील बनवते. इथेच कर्मयोगाची गरज भासते. कर्मयोग म्हणजे काय? कर्मयोग म्हणजे आपल्या वाट्याला आलेलं कर्तव्य पूर्ण मनाने पार पाडणं, पण त्याच्या फळाशी आसक्त न होणं. काम करताना अहंकार न ठेवणं, यश आलं तरी गर्व न करणे आणि अपयश आलं तरी खचून न जाणे, हाच कर्मयोग. जेव्हा आपण कर्म देवाला अर्पण करून करतो तेव्हा ते कर्म साधना बनतं. भक्ती आणि कर्मयोग यांचा संगम म्हणजे हात कार्य करत असतात आणि मन देवात असतं. घर सांभाळणं, नोकरी करणं, समाजासाठी काहीतरी करणं, हे सगळं करत असताना मनात मी फक्त निमित्त आहे ही भावना ठेवणं, हीच अवस्था म्हणजे कर्मात भक्ती आणि भक्तीत कर्म. आपल्या संतांनी याच मार्गाचं सुंदर उदाहरण दिलं. संत तुकाराम महाराजांनी संसार करतानाच अभंग रचले. संत ज्ञानेश्वरांनी योग, कर्म आणि भक्ती यांचा एकात्म अनुभव दिला. त्यांनी सांगितलं, ईश्वर सेवा म्हणजेच जीवसेवा, म्हणजेच माणसाची सेवा करणं हे देखील ईश्वराचीच भक्ती आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात हा संगम फार महत्त्वाचा आहे. फक्त ध्यानात बसून जग बदलत नाही आणि फक्त कामाच्या ओझ्याखाली दडून आत्मा तृप्त होत नाही. भक्ती मनाला शांती देते आणि कर्म जीवनाला दिशा देते. म्हणून मित्रांनो, आजपासून असा संकल्प करा, मी माझं प्रत्येक कर्म प्रामाणिकपणे करीन आणि त्याचं फळ ईश्वरावर सोपवीन.
यश मिळालं तर कृतज्ञ राहीन, अपयश आलं तर शिकेन आणि प्रत्येक कृतीतून देवाची आठवण ठेवीन. शेवटी एवढंच, भक्ती म्हणजे प्रेमाची उंची आणि कर्मयोग म्हणजे जीवनाची खोली. या दोघांचा संगम झाला की जीवन पवित्र होतं, अर्थपूर्ण होतं आणि परमात्म्याच्या जवळ नेणारं ठरतं. धन्यवाद मित्रांनो. पुढील भागात आपण कर्तव्य, प्रारब्ध आणि आत्मिक स्वातंत्र्य या विषयावर चिंतन करू. तोपर्यंत कर्म करा, भक्ती जपा आणि ईश्वरावर पूर्ण विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.